तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथच्या नवीन पालेगाव परिसरात रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे ही दुरावस्था स्थानिक समाजसेवक अजय पाटील यांनी ड्रोनच्या माध्यमातून समोर आणली असून याकडे अंबरनाथ पालिकेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे अंबरनाथच्या नवीन पालेगाव परिसरात मागील काही वर्षात झपाट्याने लोकवस्ती वाढली आहे या भागात अनेक मोठी गृहसंकुलं उभी राहिली असून त्यात अनेक नागरिक शहराबाहेरून नव्याने वास्तव्याला देखील आले आहेत बांध मुले चा तीजो भर तरी ही या नव्या बांधकामांमुळे अंबरनाथ पालिकेच्या अंबरनाथ पालिकेने अद्याप लक्ष दिलेलं नाही त्यामुळेच या भागातील समाजसेवक अजय पाटील यांनी ड्रोनच्या सहाय्याने रस्त्यांच्या दुरावस्थेचं चित्रीकरण करत ही समस्या समोर आणली आहे याकडे आता तरी अंबरनाथ नगरपालिका लक्ष देते का हे पाहावं लागणार आहे शीतल मोरे अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री फाइव सेवन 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 टू सेवन टू वन नाइन सेवन वन सेवन सेवन जीरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एक्स आईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेट मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एस रेल्वेचे पेशंट ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा, करा।, करा। आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद